राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा तुफान वाढ झालेली असून लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या भावात ही सध्या वाढ होत आहे. लातूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक दिले बघा 12,000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3670 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4575 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक दिले बघा 1135 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3920 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 1520 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 22,356 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3830 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 8125 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4521 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 1400 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3830 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4780 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 1400 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3975 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अकोला. आवक झाली बघा 1314 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4030 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये 4460 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक झाली बघा 380 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक दिले बघा 5715 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल.